नमस्ते धाराशिव. पहा धाराशिवच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बातमी.
दिशा बहुउद्देशीय संस्था आमच्या गावामध्ये अ, पिंटू साखरे भैया आणि गोदावरी ताई यांनी महिलांसाठी आणलेले आहे. आणि आरी वर्क म्हणजे आरी वर्क प्रशिक्षण ते तीन महिने आम्हाला देणार आहेत आणि त्यातून अ, महिलांना उद्योगाची उद्योग करण्यासाठी एक व्यवसाय सुरू करून देणार आहेत. आणि ते प्रशिक्षण अ, चांगल्या प्रकारे आम्हाला तीन महिन्यासाठी त्यांनी इथं राबवलं, त्या त्यासाठी त्यांना खूप खूप धन्यवाद त्यांचे.
अ, खास करून आपल्याला अ, असे जे आरीवर्क वगैरे ज्या प्रशिक्षण आहे ते स- साधारणतः आपल्याला मिळ मिळणं खूप अवघड आहे. हे गोदावरी का गोदावरी साखरे काकू आणि पप्पू साखरे काकांनी मला हे प्रशिक्षण घेण्यासाठी खूप मदत केली. त्याच्यासाठी मला छान वाटलं आणि मी संस्थेचे आणि ह्या यांचे आभार मानते. धन्यवाद.
आणि त्यांनी पहिल्यापासून चांगलं पिंटू चांगलंच काम केले. त्याच्या पाठीची मागं आम्ही उभा आहोत.
महिलांना घरगुती छान त्यांनी घरगुती व्यवसाय करून स्वतःच्या पायावर उभारण्यासाठी मोठं प्लॅटफॉर्म दिलेला आहे. मग मी सुद्धा घरकामातनं वेळ काढून ह्याच्यातनं काहीतरी शिकून एक उद्योजका होणार आहे.
अ, पिंटू भैया साखरे यांच्याकडून, गोदावरीताई साखरे यांच्याकडून आम्हाला दीक्षा बहुउद्देशीय स सामाजिक संस्थेमार्फत आरी वर्क प्रशिक्षण करण्याची संधी मिळत आहे. आमच्या ग्रामीण भागामध्ये अशी संधी सहसा कोणी राबवत नाही. यांच्यातर्फे आमच्यापर्यंत ही अ, प्रशिक्षणाची हे हे प्रशिक्षण आमच्यापर्यंत पोहोचलं यासाठी मी सगळ्यांचे धन्यवाद देते. धन्यवाद.
हे गावामध्ये साखरे आणि गोदावरी साखरे हे दोघेही महिलांसाठी केव्हाही म्हणजे असं महिलांना बाहेर पडण्यासाठी त्यांनी प्रयत्न करत असतात. आता भैया आणि गोदावरी साखरे यांनी या कार्यात.
महिलांना घराबाहेर पडता येत नाही, प्रशिक्षण ठेवलं त्यांनी, तरी पिंटू भैया साखरे व गोदावरी वहिनी यांचे आभार, खूप खूप आभार.
या संस्थेचे सचिव सो गोदावरीताई साखरे आणि पिंटू भैया साखरे यांचा खूप खूप आभार.
काकाने आणि गोदावरी साखरेने इथं आरीवर्कचं काम काढलेलं आहे, त्यामुळं आम्हाला सोपं पडतं शिकायला पण, म्हणून आम्ही इथं क्लास करायला आलो. त्याच्या माध्यमातून आम्हाला फायदा होईल, त्यामुळे आम्ही इथं शिकलो.
म्हणजे ह्या खेडेगावात, ग्रामीण भागात ही योजना आणल्याबद्दल मी साखरे भैयांचा आभार मानते आणि शासनाचेही आभार मानते.
पिंटू भैया आणि गोदावरीताई साखरे यांच्यामुळं ॲडमिशन आज आम्हाला इथं भेटलं आहे. त्यांनी उपलब्ध करून दिल्याबद्दल बरेच जणाला हे सगळं काही शिकायला भेटते नवीन. पिंटू भैयांना आणि गोदावरीताईंना thank you.
आणि इथे गुंजोटीमध्ये पिंटू साखरे काका आणि गोदावरी काकू यांनी आरीवर्क तर प्रशिक्षण सुरू केले आहेत आणि आम्ही पण इथे शिकण्यासाठी आलो. हे शिकून आम्हाला पण पुढे जाऊन काहीतरी याचा उपयोग होईल भविष्यामध्ये. दोघांचेही आभार मानते.
आता सध्या ट्रेनिंगला आरी वर्कचा आहे, म्हणजे आपण आरी वर्कच्या मदतीनं घर बसल्या पैसे कमवू शकतो. आणि ह्या सगळी संधी आम्हाला पिंटू काका आणि तसेच गोदावरी काकू, दीक्षा बहुउद्देशीय संस्था यांच्यामार्फत म्हणजे संधी मिळालेली आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
मी घरकाम करत होते. माझी इच्छा होती की मी आरीवर्क हे शिकण्याची माझी बहुत इच्छा होती आणि मी हे इच्छा माझी पूर्ण होत झाली आहे आणि पिंटू साखरे भैयांची मी आभार मानते.
स पिंटूभाऊ साखरे आणि गोदावरीताई साखरे यांनी या गुंजोटी ग्राम गावात आरीवर्क प्रशिक्षणाचं संमेलन आणि त्याचे क्लासेस सुरू केले आहेत आज. पण हे असंच पुढे आम्ही सगळे त्यांच्या मागे राहून त्यांना असंच प्रोत्साहन करतो.